जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काहीला 30 सप्टेंबरला, तसंच काहीला 1 ऑक्टोबरला, काहीला 2 ऑक्टोबरला, काहीला 3 ऑक्टोबरला बरीच शेतकरी बांधवांना खरीप असो किंवा रब्बी असो पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचं जे कारण आहे मित्रांनो, तर आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो की सूचनांची पुनःपडताळणी करून मंजुरी देण्यात आलेली आहे आणि कोणतंही कारण न देता बरेच पीक विम्याचे अर्ज जे होते नाकारले होते. विमा कंपनीने अगोदर नाकारले, पण कान टोचतात 1.25 लाख शेतकऱ्यांना 103 कोटी रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि अद्यापही अजून बरेच शेतकरी बांधव आहेत की त्यांना पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे मित्रांनो. फक्त आपण आपलं जे पीक विम्याचं स्टेटस आहे, कालच्या व्हिडिओ मध्ये पण आपण सांगितलेलं आहे की स्टेटस चेक करा, म्हणजे तुम्हाला रक्कम मिळणार का नाही मिळणार निश्चितपणे तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. तर आता हे जे अपडेट आहे बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचं हे अपडेट आहे. या चॅनलवर जर नवीन आलेले असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांना पण आपल्याला रक्कम मिळाली नाही मिळाली किंवा मिळेल किंवा नाही मिळेल याची माहिती जरूर मिळेल मित्रांनो. तर तक्रारी नाकारण्याचं जे कारण होतं मित्रांनो, तर अतिवृष्टी किंवा इतर कोणत्याही कारणामुळे पिकाचे नुकसान झाले असेल, शेतात पाणी साचणे यासह इतर बाबतच्या तक्रारी 72 तास आत पीक विमा कंपनीकडे सादर करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ अतिवृष्टी झाली तर 72 तासाच्या आत माहिती विमा कंपनीला देणे अपेक्षित आहे. वेळेवर तक्रारी आल्या नाहीत किंवा संबंधित तक्रारी असतील तर विमा कंपनी तक्रारी नाकारते. मागच्या खरीप हंगाम सदृश्य असेच प्रकार झाले होते, त्यामुळं 1.5 लाखावर शेतकऱ्यांचे अर्ज नाकारले होते. पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या सूचनेनुसार विमा कंपनीने विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर आता रक्कम जमा करायला सुरुवात केलेली आहे. आणि मित्रांनो, कोणत्या तालुक्यासाठी किती रक्कम आहे आणि किती शेतकरी पात्र ठरलेले आहेत याची आता आपण माहिती घेऊया. यामध्ये जर बघितलं सुरुवातीला मित्रांनो, अंबाजोगाई मध्ये 5627 शेतकऱ्यांना ही रक्कम जमा झालेली आहे. काही शेतकरी बांधवांना जमा व्हायला चालू आहे मित्रांनो. तसंच आष्टीमध्ये आपण बघू शकता, बीडमध्ये धारूर, गेवराई, केज, माजलगाव, परळी, पाटोदा, शिरूर, वडवणी अशी एकूण जी आहे मित्रांनो तर 1,38,00,666 इतके 1,38,666 इतके शेतकरी आहेत आणि 103.74 कोटी ही रक्कम आहे मित्रांनो. तर उर्वरित विमा जो विमा केला जमा बीड जिल्ह्यात 2023-24च्या खरीप हंगामात एकूण 400 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आला. त्यापैकी आजपर्यंत 378 कोटी 21 लाख रुपयाचे वितरण संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत मित्रांनो. आणि उर्वरित विमा रक्कम जी आहे वितरण विमा कंपनीने कोणतेही कारण न देता 31 ऑगस्टच्या आत पूर्ण करावे असे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपनीस ऑगस्ट महिन्यात दिले होते. त्यानुसार आतापर्यंत एकूण 392 कोटी 78 लाख रुपये पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केला आहे. उर्वरित विमा रक्कम जमा होणार असल्याचे समजते. तसेच विमा कंपनीने पुनःपडताळणी करून 1,38,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 103 कोटी 74 लाख रुपये जमा केले आहेत. आणि शेतकऱ्यांना हा भक्कम आधार आहे. शेतकऱ्यांच्या मागील वर्षी पीक नुकसानीच्या रक्कम विम्याच्या माध्यमातून मिळत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा हा दिलासा मिळत आहे. तसेच राज्य शासनाकडून मागच्या वर्षी खरीप हंगामात सोयाबीन व कापसाचा भाव पडले असल्याकारणाने अर्थसहाय्य देण्यात येत आहे. बीड जिल्ह्यातील जवळपास 4 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 160 कोटी रुपये जमा होत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यात आता आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. तर मित्रांनो, एक छोटंसं अपडेट होतं. हे अपडेट दैनिक लोकमतने प्रसिद्ध केलेलं आहे. मित्रांनो, आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटू अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.